या भगवत भक्तीची नितांत गरज आहे आणि सर्व समाज संघटित होण्यासाठी काला काला म्हणजे एकमेकाला प्रेम देण्यासाठी भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, समाज संघटित होण्यासाठी हे मार्गदर्शन साधू संतांनी केलेलं आहे आणि तीच परंपरा जोपासना करण्याचं हे गावाचं काम असतंय. आणि म्हणून या ठिकाणी साठेवाडी गाव हे गुरुवर्य महंत महादेवबाबांच्या तालमीत वाढलेलं गाव आहे, परंपरेने सेवा करत आलेलं गाव आहे आणि ही नियमाप्रमाणे चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह त्याची आज सांगता होत आहे. आणि म्हणून जीवनामध्ये काही बदल परिवर्तन घडावं त्याच्यासाठी हे कीर्तन प्रवचन ऐकायचे आणि तरुण मंडळाने सुद्धा व्यसनापासून बाजूला व्हायचे, व्यसन सोडायचे आणि स्वावलंबी जीवन कशाला म्हणतात त्याच्यासाठी ही भक्तीची धारा धारण करून या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सेवा करायची ही परंपरा चालत आली आहे. आणि म्हणून संसारात प्रगती व्हायची असेल तर घर सुशिक्षित व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मुलं मुली सुशिक्षित व्हायला पाहिजे. एवढे मोठे आज सत्कार झाले, त्यांनी अभ्यास केला आणि म्हणून स्वावलंबी जीवन जगायचं कसं, शेती विका पण मुलं शिका, हे आईवडिलावर जबाबदारी अवलंबून आहे. म्हणले आम्हाला कुठं नोकऱ्या लागतात, आता नोकऱ्या लागण्यासाठीच तर संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील सर्व प्राणपणाला लावलेले आहे आणि आपल्यासाठीच मुलामुलीसाठी शाळेतलं आरक्षण भेटावं म्हणून हे प्राणपणाला लावलेलं आहे. जाता जाता एक संदेश सांगायचा, आपल्या नारायणगडावर सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा दसरा मेळावा होत आहे, त्याचं नियोजन झालेलं आहे आणि या दसरा मेळाव्याचे नियोजक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा दसरा मेळावा पार पडत आहे आणि आता रोज त्यांच्या बैठका सुरू आहेत, आव्हान चालू आहे आणि त्याच्यासाठी आपण सुद्धा या दसरा मेळाव्यासाठी तरुण मंडळ असेल, महिला मंडळ असेल, वृद्ध मंडळ असेल यांनी सुद्धा हजर व्हावं हे आव्हान करण्यात येत आहे. आणि त्याच्यासाठी आपली साफसफाईचं नियोजन नारायणगडावर चालू झालेलं आहे आणि त्यातला पहिला मोलाचा वाटा साठेवाडीला देण्यात येत आहे. याच्यासाठी सर्व तरुण मंडळ असेल, महिला मंडळ असेल, काही कार्यकर्ते मंडळी असतील, आपला रविवार ठरलेला आहे. रविवार किती तारीख?
14 तारीख येत आहे आणि 14 तारखेला 3 गावं आहेत. ते पोखरी गाव आहे, काळेवाडी गाव आहे आणि साठेवाडी गाव आहे. तर यामध्ये तरुण मंडळाने हिरारीने भाग घ्यायचा आणि तरुण मंडळापेक्षा महिला मंडळाने ही साफसफाईसाठी नारायणगडावर घरटी एक महिला आलंच पाहिजे आणि त्या नारायणगडाची सेवा प्रत्येकाकडून घडलीच पाहिजे आणि एवढा मोठा विजयी दसरा मेळावा मोठ्या आनंदात पार पडला पाहिजे हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे. आणि याच्यानंतर आपल्या गावाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एवढं मोठं स्मारक बांधलेलं आहे, 2 मंदिरं, अगदी आपला घामाचा पैसा 2 पैसे या धर्मकार्यामध्ये वेच केलेला आहे. 3 मंदिरं आहेत, यासाठी आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद. जी काही मंडळी राहिली त्याच्यासाठी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलं आहे, त्यामध्ये काही मंडळी पैसे देण्याची राहिली आहेत, काही आपलं कृष्ण मंदिरासाठी सुद्धा काही पैसे द्यायचे राहिले असतील, त्यांनी सुद्धा आपल्या संसारातला काही वेळ, काही परमार्थातला काही वेळ आणि धनाचा काही संचय साठा या धर्मकार्यामध्ये वेच करावा हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे.
यानंतर.